नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी करते पुरणपोळी. काय झालं, काय होतंय मग, का नाही लागली? तर मी आज करते पुरणपोळी. इकडं घातली डाळ शिजायला, इकडं आता मी ठेवणार आहे चहा. आता चहा करते आणि मग बाकीची सगळी तयारी करते. तोपर्यंत डाळ शिजती, बाकीची सगळी तयारी होत. तर आज मी तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखवणार आहे पुरणपोळीचा. नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला माझा पूर्ण तर व्हिडिओला लाईक करा एक छान आणि कमेंट पण करा. तर चला आता इथं चहा ठेवला आहे. चहा ठेवायला दुसरं पातेलं घेतलं होतं मी, पण काय झालं, दूध ह्याच्यात होतं पातेल्यात थोडंसंच, म्हणलं नको पातेलं भरवायला. गरम केलेलं पाणी पुन्हा त्या ह्याच्यात ओतलं, डाळीत ओतलं आणि ह्याच्यात चहा ठेवायला लागले. आता चहा होतोय आमचा, उकळायला लागलाय. फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया. तर ही बघा दोघं कशी टक लावून TV बघत येते. मी गाणं म्हणते तरी माझ्याकडे ह्यांचं लक्ष नाही. एवढी TVत बघत होती, माही हसायला लागली. तिला माहीत, त्यांना माहितीच नाही मी कॅमेरा चालू केलेला. ही अशी आमच्या घरात TV बघायची असती एवढे मन लावून. तर आता चहा घेते बघा मी. चहाच्या तयारीपासून सगळं तुम्हाला दाखवते, पहिल्यापासून जे शेवटपर्यंत सगळा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तर आता मी चहा वतायला लागले इथं आणि दुधाच्याच पातेल्यात चहा केला मी, कारण की दूध राहिलं होतं थोडंसं, म्हणून म्हणलं चला दुधाच्याच पातेल्यात चहा करावा. कशाला आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक करते आणि मग 17 भांडी भरवण्यापेक्षा म्हणलं चला आज ह्याच्यातच करावा. आणि बघा रोज दूध असताना आज दूध नव्हतं. तर माहीच्या पप्पांनी इथं कॅमेरा पकडला होता आणि बघा इथं मस्तपैकी आमचा चहा झालाय. तिघांना 3 कप, मला, माहीला आणि माहीच्या पप्पांना. ती बिस्किटं खातात का. इथं पीठ चाळून घेते आता, पीठ मळून घेते आधी. पीठ अंगावर येते इकडं तिकडं पायावर जाते, म्हणून असं हळूहळू चाळते पीठ. तोपर्यंत डाळ शिजती, तोपर्यंत पीठ मळून घेते. तर पिठाचा डबा मी काढलाच नाही खाली, पिठाचा डबा त्यातच ठेवला आणि त्यातच पिठाचा डबा ठेवून असं पीठ चाळते मी. का तर आज्यात चाळून पण बसते ह्याच्यात आणि डबा खाली काढायला गेलं की वरची भांडी आहे ना, वरची भांडी बदा बदाच खाली येतात, म्हणून म्हणलं असंच घ्यावं पीठ.
चला आता मी पीठ चाळून घेते. तर चला आता मी लागली पीठ मळायला आणि पीठ मळूस तर माहीच्या पप्पांना व्हिडिओ म्हणजे मोबाईल घेतला व्हिडिओ काढण्यासाठी आणि मी पीठ मळते. शक्य नाही पीठ मळणं, कारण की मांडीवरती ती सारखं सरकतं इकडं तिकडं इकडं तिकडं. पण कसं आहे माहिती आहे का, मला सवय लागली आता, त्यामुळं मला काही वाटत नाही. पहिलं पहिलं लय त्रास व्हायचा, गुडघ्याला लागायचं, ह्या त्या लय व्हायचं, त्रास व्हायचा. पण आता प्रत्येक काम मी करते आणि मला येतं करता ते कामं, पण त्रास होतो थोडाफार जास्त. म्हणजे असं मांडीवरती पीठ मळायचं म्हणल्याच्यानंतर त्याला म्हणजे असं ही लागत नाही, रग लागत नाही जास्त, आपलं वरच्या वरची पीठ मळता येते, त्यामुळं त्याला जास्त वेळ ठेवावं लागते. मग कुठं चपात्या चांगल्या येतात, नाहीतर मग नाही येत चपात्या जास्त वेळ चांगल्या.
ती करायला इकडं भात पण झालाय माझा, आता मी आमटी करून घेते.
तर धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आहे 2 ऑक्टोबरच्या दिवशीचा. तर त्याच दिवशी मी पोळ्या केल्या होत्या आणि माहीच्या पप्पांनी बघा, माहीनं सांगितलं होतं पप्पा आपल्या रिक्षाला एक मोठा हार घाला म्हणून, तर त्यांनी आहे ना रिक्षाला हार घातला होता आणि रिक्षामध्ये गाणी चालू होती, त्यामुळं मी हा व्हिडिओ इथं स्टॉप करते, कारण की म्हणजे कसं गाण्याचा आवाज आला की परत कॉपीराईट लागते. आणि बघा आमच्या घरात पसाराच पसारा सगळा, इथून तिथून पसाराच पडलेला, किती पण आवरलं. आणि आज चाललाय पोळ्याचा स्वयंपाक. माहीचा पप्पा चालल्यात दवाखान्यात, माहीला गेला.
बघा ह्याच्यात मी लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीर सगळं मिक्सरला बारीक करून घेतलंय आणि मसाला टाकलाय सुहाणा सब्जी मसाला. आता मी टाकणार आहे ह्याच्यात कांदा लसूण मसाला, कारण काय झालं माहिती आहे का, माझा मसाला आहे ना पांढराच झालाय लय, त्यामुळे मी हा मसाला टाकते, म्हणजे कैसा भाजी छान होती ह्यानं. कलर येतो ह्यानं भाजीला मस्त, म्हणजे आमटीला सगळ्याच भाजी टाकते मी तसा. तर बघा ही माझा मसाला आणि ह्याच्यात हळद इसी सगळं असं झालेलं आहे. तर मी काढलं होतं गेल्या वेळेस, आता मी एक मसाला टाकते ह्याच्यात थोडा. थोडं टाकते, लई नाही टाकत. मस्त अशी आमटी करायची आपल्याला. आणि माईला आहे ना आमटीमध्ये अशी पुरण आणि अशी अर्धी अर्धी डाळ आवडती, त्यामुळे मी ही पण टाकणार आहे आता.
तर चला आता इथं मी आमटी माझी शिजती. इथं आता तेल तापवायला ठेवलं आहे आणि ही तळणार आहे मी. आता हे विकत आणले आयतं आयतं आणलेलं आहे कुरड कुरड आहे ह्याच्यात थोड्याशाच, एवढ्याच थोड्याशाच, बाकी नाही आता संपल्या. एक दोनच तळून घेणार. तेल तापलंय बाबा, मला तर लय भ्या वाटतं. मंगल सोहळा दिन सोन्याचा प्रकाशित हा झाला, लाखो जनांचा दलित मेळा बुद्धाचरणी नेला. 56 साली हर्षभरात, 56 साली हर्षभरात, चंद्रमणी सावे लाखो जनात. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर, त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर. एवढा सगळा स्वयंपाक केला, शिगडी अजून एवढी पण घाण नाही झाली बघा. पुरण बघा बारीक करून ठेवले. तर बघा पोळी लाटली मी एवढी. तर माझा पोळपुटच एवढा आहे तर मी तर काय करणार सांगा तुम्ही. एवढं पोळपुट आहे माझं, एवढं राहते. सगळी म्हणतात बारक्या बारक्या पोळ्या आहेत, असू द्या, काय करायचं आता. चला आता मी ही पोळी तव्यावर टाकून घेते. गेली बघा हवा तिची, तेल टाकलं की. इथंही तळून ठेवले पापड्या. माही असते तर भरून ठेवलं असतं, माही गेली दवाखान्यात.
काय आता तुला सांगावा, राहू दे आता, बस शांत. सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि फक्त स्वयंपाकच करायचा नसतोय, तर पसारा पण आवरायचा असतोय. पसारा लय नाही होत बरं का माझा. आता माही इथं गोळ्या खायला लागली या, तिचं दुखतंय, त्यामुळे तिला म्हणलं गोळी खा अगोदर, जेवणाच्या अगोदरची गोळी आहे ना, मग ती खा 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 पटकन खा खा, बघू नको तशी. तर आता चला मी सगळं झाडू मारते इथला, आधी पसारा आवरते सगळा, मग आम्हाला जेवण करायचं आहे आता. तर चला आमचा सगळा स्वयंपाक झाला आणि सगळी आवरावरी पण झाली, घर पण झाडून काढलं आणि भांडी एका साईडला ठेवल्यात मी आणि माईचा पप्पा लागल्या ताट घ्यायला. तर बघा इकडं भांडी ही सगळं झाडून चकाचक केलं होतं, कारण की आम्हाला जेवायला बसायचं होतं. तर जेवायला मी आणि माही आम्ही हीच ताटं घेत होतो, आमच्या दोघीला हेच ताटं लागतात, कारण की त्याच्यात सगळं व्यवस्थित बसतं. आणि आज आहे ना गुळवणी होती, फक्त दूधच आणलं नाही. रोज दूध असतं ना, आज दूध आणलं नाही. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, एक आलं तरी एक नसतं, एक आलं तरी एक नसते, असं असतं आमच्या घरामध्ये. तर बघा आता मी आमच्या दोघींना सेम ताटं तयार करते. माहीला म्हणलं तू तोपर्यंत व्हिडिओ काढ माझा छोटासा. तर मी काय काय बनवलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. इथं TV पण चालू आहे, त्यामुळे पण आवाज म्यूट केला आहे. तर इथं मी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. पुरणपोळ्या, परत गुळवणी, आमटी, भात, भजे, पापड्या आणि म्हणजे पापड्या विकतच्याच होत्या माझ्या, संपलेल्या आहेत आता सध्या. कुरड्या पण दोन चारच राहिल्या होत्या, तेवढ्याच तळल्या आणि दोनच तळल्या आणि दोन ठेवल्यात आणखी दोन नंतरच्या वेळेस, कारण की जास्त कुरड्या आमच्या घरामध्ये कोण खात नाही त्यामुळं. आणि बघा भात तिथं हे केलं आहे, तुकडा तांदूळचा भात केला आहे. आम्हाला आमटीमध्ये असाच भात आवडतो, चिकट चिकट. माहीला तर लय आवडतो, मला पण आवडतो, त्यामुळं आम्ही तुकडा तांदूळचा भात करतो, नाहीतर रेशनच्या तांदळाचा पण भात असतो सहसा, जास्त म्हणजे हे नसतोय. तर बघा इथं मी आमटी केलेली आहे आणि आमटी पण कशी झाली नक्कीच बघा. आजचं जेवण आहे ना माहीला तर भरपूर आवडलं आणि माहीला जास्त करून पुरणपोळीचा स्वयंपाक जास्त आवडतो. आता आमच्या इकडं कसं आदल्या दिवशी सगळीजणं पुरणपोळ्या करतात ते, पण माहीला त्या दिवशी सुट्टी नसल्यामुळं मी दुसऱ्या दिवशी पुरणपोळ्या केल्या, कारण की म्हणलं लेकरू पण खाते म्हणून मग मी दुसऱ्या दिवशी पुरणपोळ्या केल्या. ती जर नसली ना तर आम्हाला कुणाला जेवण करू वाटत नाही आणि मग तसंच राहतं. तर मी फक्त डोक्याचा टावेल सोडून बसले होते आणि हे पण नव्हतं केलं. तर आता माहीच्या पप्पांना आमटी पाहिजे होती. त्यांची घाई किती होती बघा, आधी मला वाढ, आधी मला वाढ. त्यांना जायचं होतं. त्यांना असं जेवण करताना आमच्याबरोबर ती कधीच शांत जेवण करत नाहीत. सारखं त्यांच्या मागं असते, मला जायचं आहे, मला जायचं आहे, मला जायचं आहे, मला जायचं आहे, एकच ठेपा असतो त्यांचा. म्हणून आधी त्यांनाच वाढून घेतला. म्हणलं तुम्हालाच वाढते आधी, माझं ताट मग मी बाजूला सारून ठेवलं आणि त्यांना वाढलं. कारण की त्यांना लई गडबड होती बाहेर जायची, कारण की त्या दिवशी रिक्षाला जास्त धंदा होता म्हणून. तर बघा ह्याच्यात मी ठेवले म्हणजे कुरडया ती तळून ठेवल्या होत्या आणि विकत आणलेल्या ती पापड्या होत्या. बघा आमटी माझी कशी झाली छान. इथं भजे एवढंच केलं, थोडंसं, जास्त कोण खात नाही त्यामुळं. फक्त भात आमटी आणि पुरणपोळ्या जास्त लागते, तर गुळवणी पण नाही एवढं लागत, तेवढं 2-3च वस्तू जास्त लागते. तर चला माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि उडदाचे पापडसुद्धा मी तळलेत बरं का. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथं आता तूप टाकते मी बघा मी थोडं थोडं. माही म्हणत होती अगं तूप पण टाक थोडंसं, आज दूध नाही तर. म्हणलं बरं, मग तूप टाकलं. तर ती म्हणते पप्पाला जास्त पडलं, मलाच जास्त पडलं. आणि तिचं तीच चालू होतं म्हणून मग मी तिला पण ओतलं पुन्हा अजून आणि पुन्हा. तर असं आमचं जेवण कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. तर बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ बघत जा. व्हिडिओ जर बघितला तुम्ही तर मला व्हिडिओ काढायला छान वाटेल. तर आता सोडते मी ह्यांना पुरणपोळ्या आणि चलू द्या आता ह्यांचं जेवण. तुम्ही पण या सगळेजण जेवायला. माहीत चाललंय मधी मधी कॅमेऱ्यात हात पुढं करायचं, काय हात दाखवते कोणास ठाऊक, मला तर काही कळेनाच तिचं.